माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी Harish sir माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, पत्रलेखन हा एक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कारण एकदा जर आपल्याला पत्रलेखनाचा फॉर्मॅट समजला तर तुम्ही पत्रलेखन खूप छान पत्रलेखनामध्ये खूप छान मार्क्स मिळवू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला लेखन सराव करावा लागेल. आज आपण एक औपचारिक पत्र, formal letter, त्यामध्ये मागणी पत्र अभ्यासणार आहोत. आजचा आपला विषय आहे शालेय प्रथमोपचार पेटीसाठी साहित्याची मागणी करणारे पत्र. तेव्हा या पत्रलेखनाला समजून घ्या, लेखन सराव करा आणि परीक्षेत चांगले मार्क्स मिळवा. आणि जर आपणास माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपण माझे चॅनल प्रथमच पाहत असाल किंवा अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण अभ्यासांच्या व्हिडिओसाठी माझे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच अजूनही पत्रलेखनाच्या विविध व्हिडिओंसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर नक्की भेट द्या. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. शाळेच्या प्रथमोपचार पेटीसाठी साहित्याची मागणी करणारे पत्र. सर्वप्रथम दिनांक दिनांक लिहित असताना एकवीस नोव्हेंबर, महिना हा आपण अक्षरामध्ये लिहिलेला आहे, एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस. प्रति, ज्यांना आपण पत्र लिहितोय त्यांचा हा पत्ता. प्रति म्हणजे टू, ज्यांना आपण पत्र लिहितोय ते व्यक्ती किंवा ती संस्था. प्रति माननीय व्यवस्थापक, संजीवन औषधालय, लोखंडवाला कॉम्प्लेक्स, कांदिवली पूर्व, मुंबई चार शून्य शून्य एक शून्य एक. विषय प्रथमोपचार पेटीसाठी साहित्य मागणीबाबत. प्रथम त्याला आपण असंही म्हणू शकतो, प्रथमोपचार पेटीसाठी साहित्याची मागणी करणारे पत्र. माननीय महोदय, वरील विषयी आपणास कळवण्यात येते की मी अ ब क अनुदत्त विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी असून आपणास मुख्याध्यापकांच्या सहमतीने व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून हे पत्र लिहित आहे. आम्हाला प्रथमोपचार पेटीसाठी खालील साहित्य पाठवावे ही विनंती.
साहित्याचे बिल सोबत पाठवावे. त्यानंतर अशा प्रकारच्या वस्तू मागवत असताना त्याचा तपशील, डिटेल्स आपल्याला द्यावे लागतात. त्याची एक लिस्ट, यादी आपण सोबत जोडत आहोत. त्यामध्ये वस्तूचे नाव आणि त्याची एकूण संख्या, किती वस्तू हव्या आहेत आपल्याला, त्या बाबतीत आपण या चार्टमध्ये, या यादीमध्ये, लिस्टमध्ये तसं नमूद केलेलं आहे. पहिला आपण मागवलेला आहे थर्मामीटर, जे दोन हवे आहेत. त्यानंतर बँडेज पट्टी पाच, जखमपट्टी पाच, अँटीसेप्टिक क्रीम दोन आणि चिकटपट्टी पाच. अशा प्रकारचे हे साहित्य आपण मागवतो आहोत. आणि त्यानंतर मग आपण खाली असं लिहिलेलं आहे, आपला विश्वासू अ ब क. हे पत्र जे आहे ते विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून लिहित असल्यामुळे आपण इथे कंसामध्ये, ब्रॅकेटमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी असं लिहिलेलं आहे. आणि मग त्या शाळेचं नाव अनुदत्त विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, कांदिवली पूर्व, मुंबई चार शून्य शून्य एक शून्य एक. आणि शेवटी आपण यामध्ये ईमेल I D त्यांचा दिलेला आहे, ए बी सी आणि मग कुठल्या याचं हे करणं, A B C at the rate आणि डॉट कॉम असं आपण तिथे लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारच्या पत्रांचा सराव करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.